काल आंबेडकरी अनुयायांनी, कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी त्या ठिकाणी प्रतिकात्मक निषेध केला, उद्रेक केला. त्यांच्या हातून कोणतंही नुकसान झालेलं नाही, ना कॉलम पाडलेत ना काही तिथं मोठं नुकसान झालंय. त्यांच्याकडे काही जेसीबी नव्हता किंवा आधुनिक काही हत्यार नव्हते. त्यांनी जे केलं ते फक्त एक प्रतिकात्मक उद्रेक होता आणि राज्य सरकारने ते काम स्थगित करून त्या आंदोलनाचं भावनेचं स्वागत केलेलं आहे. विनाकारण नागपूर पोलीस आम्हाला आज समजतंय की गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करतंय, त्यात व्हिडिओ फुटेज बघतंय. त्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सामील झाले होते. त्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात इंटरनेटवर असलेले जे विद्यार्थी ते भावना त्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आले होते. महिला जास्त प्रमाणात होत्या, त्यात विद्यार्थिनी सुद्धा होत्या, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते सुद्धा होते. त्यामुळे हे आंदोलन आता थांबलेलं आहे. त्याच्यात पुन्हा तेल टाकायचं काम पोलीस प्रशासनाने करू नये. जर का त्या ठिकाणी समाज बांधवावर, विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद केलं तर हे आंदोलन राज्यव्यापी झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना देत आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा आमची मागणी आहे की भीमा कोरेगावला सुद्धा पस्तीस हजार तरुणांवरती गुन्हे दाखल करून आजपर्यंत त्यांचं या ठिकाणी कॅरेक्टर खराब करण्यात आलेलं आहे. दीक्षाभूमीला झालेल्या कालच्या आंदोलनात विद्यार्थी होते, त्यांचं आयुष्य बर्बाद करू नका अशी मागणी करतो आणि अधिवेशनातूनच आपण ही घोषणा करावी की यामध्ये कुणावरही कारवाई होणार नाही, हे आंदोलन थांबलेलं आहे. जर का गुन्हे दाखल झाले तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय.